मस्त चमचमीत अशी रेसिपी बघा, ओळखू कसली रेसिपी बनवलेली आहे. तर चला, मी ना इथं मस्तपैकी पालक घेतलेली आणि तिला छान मस्त अशी एक एक पानं निवडून घेतलेली आणि पालक बी आहे आणि शोप बी आहे बघा. आणि आता जी काही तुम्हाला कापलेली दिसते ना, अशीच ही बाकीची पण मी कापून घेणार आहे. पूर्ण पालक मी आता इथं कापून घेतलेली आहे. ही शोप कापायची बाकी आहे. बघा किती छान आणि हिरवीगार मस्त अशी सुकी चटणी टाकून पण खायची, चटणी टाकून जर चपातीसोबत अशी खाल्ली ना कच्ची, खूप छान लागते ही शोप. नाहीतर मग नुसती शोपची भाजी पण खूप छान लागते सुकी बनवायची. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे मी. शोप आणि पालक मस्तपैकी कापून घेतलेली, याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे मी. त्यानंतर हिला चांगली मस्त अशी धुवून घ्यायची. आता एक टमाटा टाकते मी तर धुवायला, तो पण मस्त आपल्याला कापून घ्यायचा आहे. आधी तर मी तर लसूण निवडून घेतलेले, अद्रक लसणाची ना पेस्ट करून घ्यायची आधी मी निवडून घेतले. त्यानंतर आपल्याला जो काय हा टमाटा व्यवस्थित बघून आहे ना कापून घ्यायचा आहे, कारण उन्हाळ्यामध्ये काय असतं ना, टमाट्यांमध्ये असं बारीक किडे निघतात, तर व्यवस्थितच मस्त बघून कापायचा. आणि याला छान मस्त असं कापून घेतल्यावर टमाटर, तर चला इथं दूध पण तापून झालेलं आहे बघा, दूध तापून ठेवलेलं आहे. रोज 1 लिटर दूध असतं, ते रोज तापावं लागतं. तर आता इथं आहे ना कुकर ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये आहे ना ही सालवाली डाळ होती ती साल काढून घेतलेली मी. आता कुकरमध्ये टाकून दिलेली. आपल्याला हा टमाटा टाकून द्यायचा आहे, म्हणजे डाळसोबत छान शिजून जातो आणि मस्त मॅट होऊन जातो. कांदे पण टाकून द्यायचे, 2-4 लसणाच्या पाकळ्या मेल्ट होऊन जातात, मस्तपैकी टाकून घ्यायचे याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला पालक धुवून टाकून घ्यायची. मस्त डाळ पालकची रेसिपी बनवायची आपल्याला, खूप छान लागते. राईससोबत खायचं किंवा चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. थोडं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आणि थोडी हळद घालायची. आता गरम पाणी केलेलं आहे ते टाकून घ्यायचे आपल्याला आणि झाकण लावून शिजायला ठेवायचे. आता कुकर मी गॅसवरती ठेवते. याला 15 मिनटं राहू द्यायचं. 15 मिनटं राहू दिल्यानंतर 15 मिनटं नंतर बघायचं. बघा, बघूया आपली पालक आणि डाळ मस्तपैकी व्यवस्थित अशी शिजून गेलेली. हे बघा, मस्तपैकी शिजून गेले. डाळ पालक टमाटे मस्त एकजीव होऊन गेलेले.
अशा प्रकारे मी आता हा कुकर साईडला ठेवते आणि तर तडका लावून घेते. तडका पात्र मी इथं ठेवलेले, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला इथं टाकायचं आहे राई, जिरं, कांदे. खूप छान लागते ही अशी रेसिपी बनवली ना, मुलंसुद्धा लहान लहान लेकरंसुद्धा आवडीने खातात, कारण की लेकरांच्या पोटामध्ये पालक अशी थंडी असते ना, तर त्यांच्या पोटामध्ये जायला पाहिजे म्हणून अशी रेसिपी बनवा, लेकरं पण खातात आवडीने. तर बघा मस्तपैकी आता आपल्याला इथं कांदे मस्त फ्राय झालेले आपले. आता अद्रक लसणाची पेस्ट टाकली मी इथं. त्यानंतर धना पावडर, थोडासा हिंग घातला, थोडी हळद घातली, थोडा मसाला, थोडी चटणी, लाल तिखट फिकट चटणी. त्यानंतर याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं डाळमध्ये पालकमध्ये हे तडका टाकून घ्यायचा आहे. मस्तपैकी बघा खूप छान मस्त झालेला आहे. तर या डाळमध्ये आपल्याला हा तडका टाकून घ्यायचा आहे आता. मस्तपैकी ही अशी रेसिपी इतकी छान लागते ना, खूपच टेस्टी लागते. आणि तुम्ही बघू शकता मस्त हलकंसं असं तरण पण आलेलं आहे आपल्या रेसिपीला. तर याला मस्तपैकी अशी उकडू द्यायची आपल्याला. वरून आता कोथिंबीर टाकून घ्यायची. आता कोथिंबीर पण मिक्स करून घ्यायची. आता मला राईस लावायचा आहे, मग कुकर पाहिजे ना, तर तो कुकर माझा एक खराब झालेला, हाच खाली करावा लागेल. आता मी दाल पालक आहे ना, डाळ पालक मी आता पातेलीमध्ये ओतते. हे बघा मस्त उकडायला लागलेली आहे. आता मी हिला आहे ना पातेलीमध्ये ओतून घेते. जवळून पण दाखवलेली आहे तुम्हाला. मस्तपैकी उकडून झालेली आहे, म्हणजे आपली दाल पालक आहे ना खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर मी आता हिला पातेलीमध्ये टाकून घेते. आणि या कुकरला मी आता राईस लावते. कुकर धुवून थोडंसं पाणी इथं टाकून घेतलं होतं मी.
आता आपली डाळ तर पूर्णपणे इथं रेडी आहे, तुम्ही बघू शकता. मिक्स करून दाखवते. वाव, एकच नंबर. आता मी गॅस बंद करते आणि याच्यावर झाकण ठेवते. बघा, छान मस्तपैकी हलकंसं तरण आलेलं आहे. बघा, खूप छान झालेली आहे आपली डाळ इथं. डाळ पालक एकदा तुम्हाला दाखवते मी परत, म्हणजे असं बघूनच खायला मन व्हायला पाहिजे अशी रेसिपी आज मी इथं बनवलेली आहे. चला तर मग आता मी राईस लावते साईडला. जितकी भाजी छान असं कमी गॅसवर उकडते ना, तेवढी भाजीला टेस्ट छान येते. आता पाणी ठेवलेलं आहे, तिथं तांदूळ धुवून टाकले मी. आपल्याला याच्यामध्ये ना थोडंसं तेल आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. राईससोबत डाळ खूपच छान लागते, डाळ पालक. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. डाळ परत दाखवते तुम्हाला मी एकदा. चला तर मग भेटू, बाय बाय.